ये क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद. बसून घ्या, बसून शांतपणे घ्या. आता बुवांची किल्ली. खरंच माझे गुरुबंधू गुरु समान या ठिकाणी सन्माननीय राजूजी निकम बुवा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मोरे बुवांचा घराण्याची शान लक्षात घ्या. त्यांना सुद्धाही मोरे बुवांचं मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. आता बुवांकडे फक्त 15 मिनिटच बोललेत. आता 15 मिनिटामध्ये मी काय काय बोलू, काय काय बुवांना करू. बुवा बोलून गेलेत. बुवा आले आल्या म्हटले, संदीप जोशी बुवांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आता बुवा तर जोशी बुवा तुमच्या काय स्वप्नामध्ये येतो काय रोज? मी संदीप मोरे बुवा आहे, तो खेडवाला आहे. तुम्ही लांजाचे, तुमचीच लाल काय, मग खेडवाल्यांची नाही. आम्ही खेडवाले येड लावता बुवा, आमच्या नादाला लागू नका. पहिलं सांगितलं मी, प्रेमान तर प्रेमानेच वागा. हा, म्हणून बुवानी उत्तम आलापी दिलं, प्रश्नच नाही. मस्त आवाज लागला बुवांचा सुद्धा, छान लागला. आणि बुवानी संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, हा, संपूर्ण बारी गणामध्येच केली. एवढी फरमाईश, एवढी गण, बुवा काय चाललंय काय बुवा, पूर्ण बारी त्याच्यावरती बुवा काय. आणि गण हा दमलं दमलं बुवा बोलत, अरे पाणी आहे का खाली, पाणी आहे का पियाला, पाणी आहे का बुवा, एवढा दमलास का झिंगलास म्हटलं. म्हणून म्हटलं, हाय लांजेवाले गांजेवाले, आम्ही खेडवाले ते येडवाले आहोत. खेड आमचं वेड लावतं, हे लांजेवाले आणि मोठ्या गांजेवाले.
आता बुवानी बोलले, भावकीत काय कंदाल आहे का? कंदाल, कंदाल आहे का भावकीत? भावकीत कंदाल आहे का बुवा बोलले ना? टोपीचा विषय बोलतात. आता वरती पैसे कोण ठेवतो? आता मी काय बुवा काय तुम्हाला काय बोललो कधी काय? तुमच्या डोक्यात टोपी तशी माझ्या डोक्यात टोपी. मी तुम्हाला बरेच कार्यक्रमामध्ये बोललो हा निळू फुले आहे म्हणून. मी तुम्हाला कधी बोललो का असा विषय? नंतर नांगराचा विषय आणला, आता कॉमेडी विषय, तर कॉमेडी बोलू का आता बुवांसारखा आता विषय. हा, नांगराचा विषय त्यांनी काढला तर कॉमेडी. आता मी तुम्हाला सांगतो, ऐका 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 ऐका, आता मी बोलतो. माझी आई आता गावाला गेले, 15 दिवस झाले. त्याच्या अगोदर मी बहिणीला पाठवली होती गावाला. मी भावजाला बोललो शेत नांगरणी करायची आहे, मामाला पण सांगितलं गावाला. आता आई काय बोलते, आता शेतीवाडी आता आपल्याकडे काय नाही, पण आपल्या घराच्या बाहेर काय असतील, काय तोंड बिंड असतील ते आपल्याला करायला लागेल, लावायला लागतील, पण बैल मिळत नाही. आता जल्ला मी मामाकडे गेलो, मामाकडे गेल्यावरती मामा काय बोलतो, अरे माझ्याकडे एक बैल आहे तो चांगला आहे, टापचा आहे, टापचा, तो टापचा बैल आहे पण तो चालतच नाही. मग तो मामा बोलतो काय माहितीये का आता ह्याच्यावरती कुणी काय केलाय काय, हा बैल चालत का नाही? मग शेवटी आई माझी बोलली की शेती माझी अशीच आहे, पण बैलाचा दोष नाही. आई बोलते तो नांगराचा फाल आहे ना, फाल तर जमिनीमध्ये घुसतच नाही चालला, आता करायचा काय? मग मी सुताराकडे गेलो, मग आमची खाली जामग्यामध्ये सुतारवाडी आहे, तो आमचा सुतार एक ओळखीचा आहे, तो फालू ते लुमनी आमच्याकडे बोलतात. हा, तो बोलतो वरचा मजबूत आहे, सुतार बोलतो वरचा मजबूत आहे पण खालचा त्याला लागत नाही, मी करणार काय? जैसे को तैसा बुवा, नाद नाही करने का बात करताय आपण. लाल टोपी, हा माझी लालच टोपी आहे, माझ्या देवीन दिला माझ्या, हे बघा नाव आहे का, देवीन दिला माझ्या दसऱ्याला. हा, आणि देवीचं जागरण मी आयुष्यभर करणार, गणरायाचं आणि देवीचं जागरण करणार. म्हणून बुवा तुमचं गण सुद्धा माझ्याकडे आता आहे. गवळांची कटीम, आता माझ्या गवळींचं उत्तर बुवाने दिलं. बुवा मला म्हटले हरी सोडून गेला माईला सोडवायला, गवळांचं उत्तर. बुवा विषय माझा त्या गवळीमध्ये एक नाही तीन पार्ट आहेत. तुम्ही एक बाजू मांडलीत, उत्तम आहे ती, उत्तम आहे, उत्तम आहे, परंतु अजूनही विचार करा. बुवांचा मला प्रश्न आहे, त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी नाही ते नाहीच म्हणतो, आताही माझ्याकडे आहे पण पुरावा नाही बुवा. लोकांचं ऐकून मोरे बुवा बोलणार नाही, माझ्याकडे पुरावा असेल तरच बोलणार. हा मोरे बुवांचा शब्द आहे.
आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतात बुवा जर हे सांगितलं तर पटत नाही, ते सांगितलं तर पटत नाही, काहीतरी बाजू सोडवा. बुवा जर तुम्हाला बाजू दिली, जर बाजू दिली तर उत्तर सोपं, एकदम सोपं आणि सोपं आहे, लक्षात घ्या. बाजू देणारा मोरे बुवा नाही, म्हणून पहिला ठोशा बुवा ना बघा. आता मोरीन बाय मोरीन बाय त्याची कटिंग देतो उगवळीची, पण आता एक बार देतो बुवा ना, बार राग देतो राग. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. बुवा गाऊन दाखव, मी म्हणेन फरमाईश आली, गणाची फरमाईश आली, माझ्या गवळणीची फरमाईश आली. बुवा मोठेपणा केला नाही, पैसा आलं पैसा आलं बुवा घेऊन गेलास तू. हा मोठेपणा करते असा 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 नाचतय. आता बोललो असतो कोणा वाटते बुवा मस्त गाणं गायलो तुम्हाला तर घेतो, व्हायचं व्हायचं. हा बघा, हा विषय कसा आणलाय बघा. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नका लावी झकास. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नका ही झकास. अरे तुझी बुवा सरनाई माझी तुझ्या, सरनाई माझ्या तू नकास. आज फिका पडलाय विकास, विकास प्रगती म्हणून बोलतोय बुवा. पहिल्या बारीमध्ये बोललो आई बाप वडील खानदान हे सोडून बोलणार बोललो. जर तुम्ही मला बोललात तर बाबा माझे पण कपडे आहेत ना उतरवून, हा मग सगळ्यांची उतरवतो. नाद नाही करणे का बात करताय आपण. डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, हा ही डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. सर नाही रे माझ्या नकास, सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास.
रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास.
सर नाही रे माझ्या नकास,
आज फिका पडलाय विकास.
अरे डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास.
सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास.
हा गाण्यात नाही बुवाच्या ताल, झालाय बघा असा बेताल.
झालाय बघा असा बेहाल, झालाय बघा असा बेहाल.
अरे अरे फुगू नये तत असे हे गाल, फुगू नये तत असे हे गाल, स्वतःच करतात स्वतःच लाल.
स्वतःच करतात स्वतःच लाल, स्वतःच करतात स्वतःच लाल.
अरे लोकही सारी निघाली घरी, लोकही सारी निघाली घरी, अशी बारी केला आणि भकास, अशी बारी केला आणि भकास. सर नाही रे माझ्या नकास लांबोरे बुवा, ओ कोलागते बुवा, सर नाही रे माझ्या नकास, हा झालाय फिका हा विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज झालाय फिका हा विकास.
सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास.
अरे डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास.
सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे पडलाय विकास. सर नाही पडलाय विकास.
गोवा विषय आला विषय. गवळीची कटिंग आणलेली आहे, फक्त मला बोलले 15 मिनिटं अजून आहेत का? 10 मिनिटं आहेत, 7 मिनिटं, ठीक आहे. आता बोलू बोलू. या ठिकाणी Golden India facility management Shashi Govalkar यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा शाहिरी मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. हा गण राहू द्या, बुवांची गवळण त्याला उत्तर द्यायचं आहे. बुवा बोलले ना बाजूला बाजू सोडवायची आहे म्हणून.
माझ्या हरणीला कारभारणीला. बुवांची गवळण बघा, मला उत्तर देतोय पटेलचं ऐका. हा गवळण तरणी अरे अशी ही मोरणी आली खेळायला अंगावर, अशी धरली ग तुझी मारली ग, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. वो ऐका, भाग वेगळे आहेत, भाग वेगळे आहेत, लक्षात घ्या, भाग लय खूप वेगळे आहेत, पण त्यातलं एक उत्तर काय देतोय बघा पटेल मोरे वो म्हणतात, अरे या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय. ते बो सांगायचं मला येऊन. ही राधा प्रश्न कृष्णाला विचारते, कृष्णाने उत्तर द्यायचा नसतो. शंकर पार्वतीला प्रश्न विचारतो, पार्वती शंकराला प्रश्न विचारते. म्हणून काय म्हणतो ऐका, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय. मग काम करून तिचे हात धरून, बुवा कसे या दुसऱ्या बारीमध्ये याने पटवून द्या मला. मग काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय.
काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय.
अरे या मोरणीनं,
ये
या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठं हाय, काम केलं हे मोठं हाय, काम करून
शेवटी पाय, काम करून हात धरून शेवटी धरलेस शेवटी पाय, करून हात धरून शेवटी धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय.
3 मिनिटं बोललेत. शेवटचं गाणं गातोय, शेवटचं गाणं.
शेवटची 2 मिनिटं बोलले, शेवटचं गीत घेतो. पोरांनो बाहेर निघायचं फक्त बाहेर. उद्या रक्षाबंधन आहे, प्रत्येकाकडे भाऊ बहीण आहे, परंतु या बहिणीची इच्छा आणि भावाची इच्छा काय असते. आज यांची बहीण मी, ते माझे भाव, माझी बहीण गावाला आहे, मुंबईला सुद्धा आहे, आणि म्हणून मी पण तिचा भाऊ आहे. आज रंगमंच याची बायको असेल, पण उद्या रक्षाबंधन आहे. भाऊ बहिणीचं प्रेमाचं बंधन कसं असतं फक्त ऐका. या ठिकाणी पैसे दिलं, 500 रुपये कुठे गेलं? अद्विक पिसे यांच्याकडून, अद्विक मनीष पिसे यांच्याकडून 500 रुपये दिलेले आहेत. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा शाहीर मानाचा मुद्रा, शाहीर मानाचा मुद्रा. मला पण फरमाईश भरपूर आलेले आहेत. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. आतमध्ये मला 1000 रुपये दिले माझ्या मित्राने. सुख गणाशी मागायचं, बुवांचं गाणं, त्याच्यावरती मी बोललो होतो, पण उत्तर नव्हतं ते. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. वेळ कमी आहे म्हणून शेवटचं गीत. अरे बापा परी लावली समाया, ताई तायडे, बापा परी लावली समाया.
एहे शाबास.
हे हे क्या बात है.
एहे शाबास शाबास.
हा ऐका, विषय तोच आहे. हा. बापा परी वेडी माया, बापा परी वेडी मला ही लावली समाया. तायडे ताई, बापा परी वेडी मला लावली समाया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
हा बापा परी वेडी मला लावली समाया, बापा परी वेडी मला लावली समाया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
बालपणी केलेस किती माझे तुलाड, जे मागितले ते हा मागितले दिले तू जपली आवड.
मागितले ते तू जपली आवड, मागितले ते तू जपली आवड.
हा बालपणी केलेस किती माझे तुलाड, जे मागितले दिले तू जपली आवड.
जे जे मागितले तू जपली आवड, जे जे मागितले तू जपली आवड.
हा राहू शिरावरती सदा तुझीच छाया, राहू शिरावरती सदा तुझीच छाया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
हा बापा परी वेडी मला, बापा परी वेडी मला लावलीस माया ताडे, बापा परी वेडी मला लावलीस माया.
तुला पाहते भाऊराया, राणी तुला पाहते भाऊराया.
धन्यवाद. काय चुकलं असेल क्षमा असावी. जसं मला सहकार्य केलं तसं बुवाना सुद्धा करा. बुवाना त्यांच्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी बारी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री गजानन जय.
हा, दुसरी बारी.